कसं असतं ना, रोजच्या आपल्या धावपळीच्या आयुष्यात मुलांशी शाळा आणि अभ्यास या व्यतिरिक्त मनमोकळ्या गप्पाच होत नाही. मग कधी तर एखाद दिवशी त्यांच्या आवडीचा पदार्थ करावा आणि खात खात त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा माराव्या. नमस्कार, Aameru Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी बनवत आहे crispy paneer corn cut cutlet. म्हटलं की सगळ्यात पहिली हजेरी आली बटाट्याची. इकडे मी दोन उकडलेले बटाटे घेतलेत, ते चांगले स्मॅश करून घ्यायचे आहेत. कटलेट करताना ना नेहमी बटाटे उकडून थंड करून घ्यायचे, म्हणजे त्याचं बाइंडिंग अगदी व्यवस्थित होतं. आता टाकूयात किसलेलं पनीर. हे पनीर मी घरीच बनवलेलं आहे. आता टाकूयात किसलेलं गाजर. गाजरामध्ये व्हिटॅमिन ए भरपूर असतं, जे की मुलांसाठी खूप चांगलं असतं. स्वीटकॉर्नचे दाणे टाकायचे आहेत. हे दाणे उकडलेले नाही आहेत, कच्चे आहेत. आणि आलं आणि मिरचीची पेस्ट, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, चाट मसाला, जिरेपूड, दोन चीज क्यूब घेतलेत मी इकडे, ते किसून टाकायचे आहेत. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण पोहे, ब्रेड क्रम्स काहीही घातलेलं नाही आहे, तरीसुद्धा आपलं मिश्रण किती छान एकजीव झालंय बघू शकताय तुम्ही. आता थोडंसं हाताला तेल लावून आपण आपल्याला हव्या त्या शेपमध्ये कटलेट्स बनवून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये तुमच्या मुलांना आवडत असेल तर तुम्ही आणखीन भाज्या वाढवू शकता, जसे की ढबू मिरची, बीटरूट, बीन्स. बाकीचे कटलेट्स पण मी इथे बनवून घेते. या रेसिपीसाठी लागणारं सर्व साहित्य मापासहित डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. कटलेट आपले बनवून झालेत. आता त्याच्या कोटिंगसाठी आपण इथे एक स्लरी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे मैदा, चवीनुसार मीठ आणि पाणी घालून एक पातळ अशी स्लरी तयार करून घ्यायची आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, अगदीच पातळ आहे, म्हणजे त्याचं कोटिंग अगदी जाड होणार नाही. आता एक एक कटलेट आपण ह्या स्लरीमध्ये बुडवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित कोट करून घ्यायचे दोन्ही बाजूला आणि त्याच्यावरती आपण शेवया कोट करून घेणार आहोत. ह्या गव्हाच्या शेवया आहेत म्हणून थोड्याशा ब्राऊन रंगाच्या दिसत आहेत. शेवया सगळ्या बाजूनी व्यवस्थित कोट करून घ्यायच्या आहेत. अशाच प्रकारे बाकीचे कटलेट पण मी कोट करून घेतलेत. आता आपण हे तळायला घ्यायचे आहेत. मी शॅलो फ्राय करून घेत आहे. आपण पाहिजे तर डीप फ्राय पण करू शकतो. हे कटलेट आपण आहे असे डीप फ्रीझरला पंधरा दिवस स्टोअर करू शकतो. म्हणजे ज्यावेळी करायचं असेल त्यावेळी फक्त काढून तेलामध्ये तळून घ्यायचं.
कटलेट दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण आलटून पलटून तळून घ्यायचे आहेत. माझ्या मुलाला कटलेट हा प्रकार खूप आवडतो. तुमच्या मुलांना काय आवडतं मला कमेंट करून नक्की सांगा. कटलेट आपले झालेले आहेत, आपण हे काढून घ्यायचे आहेत. गरमागरम कटलेट हिरव्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत खूप मस्त लागतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.